नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी अर्थातच तुम्हा सर्वांच्या अतिशय हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन, तुम्ही बघायला सुरुवात केलेली आहे. आज आपण माहिती बघणार आहोत अत्यंत महत्त्वाच्या अर्थातच प्रधानमंत्री इंटर्नशिप स्कीमबद्दल. ही स्कीम तुम्हाला या स्कीमचा फायदा होऊ शकतो का, किती रुपये मिळू शकतात, कसं रजिस्ट्रेशन करायचं, कशा पद्धतीने या योजनेचा लाभ घ्यायचा, ही योजना फायद्याची असू शकते का, नेमकं काय करावं लागणार आहे, ही योजना किती दिवसांसाठी असते, या योजनेचे फायदे नेमके काय आहेत, तुमच्या घराच्या आजूबाजूला तुम्हाला जॉब मिळू शकते का, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं साहजिकच या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेण्याचा मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. ज्या वेबसाईटवरती तुम्हाला ही सगळी माहिती मिळणार आहे ती आहे pminternship.mca.gov.in. मग तुम्हाला हवं आहे नेमकं काय विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की तुमचं वय 21 ते 24 वर्ष असणं आवश्यक आहे. तुम्ही सध्या कुठल्याही पद्धतीने एम्प्लॉईड असणं हे म्हणजे नसणं बंधनकारक आहे. त्यानंतर तुम्हाला 12 महिन्यासाठी जे आहे तर हे भारतामधल्या टॉप कंपनीमध्ये प्रशिक्षण मिळू शकतं. तुम्हाला प्रत्येक महिन्याला 6,000 रुपये मिळू शकतात. एज्युकेशन जे आहे तर तुम्ही सध्या शिक्षणासाठी जर कुठेही एनरोल झालेलं नसाल तर तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचा फायदा घेऊ शकतो. जर तुम्ही घरामध्ये कुठल्याही पद्धतीने काम करत नसाल किंवा तुमचं इन्कम हे 8 लाखांपेक्षा कमी असेल सर्वांचं मिळून, तरीही सुद्धा तुम्ही या PM internship योजनेसाठी अप्लाय करू शकता. आणि साहजिकच आपल्या घरामध्ये कोणत्याही मेंबरला जर <clears throat> government job नसेल तर हा एक महत्त्वाचा क्रायटेरिया या PM internship योजनेसाठी देण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्याला जे आहे तर ते कंपनीमध्ये पैसे मिळतील. साधारणतः 3 ऑक्टोबर 2024 रोजी ही योजना प्रथमतः आणण्यात आलेली होती आणि ज्यामध्ये उद्देश असा होता विद्यार्थी मित्रांनो की भारतामधल्या टॉप 500 कंपन्यांमध्ये 1 कोटी युवकांना 5 वर्षांमध्ये इंटर्नशिपची संधी देणं. आता काय करण्यात आलेलं आहे की दरवर्षी जे आहे या योजनेच्या बजेटमध्ये वाढ होताना दिसत आहे. आज सुद्धा ज्यावेळेला भारताच्या सन्माननीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन हे आपला बजेट सादर करणार आहे तर त्यावेळेला त्यामध्ये सुद्धा 100% वाढ होणार आहे. ही सगळी गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. आता इंटर्नशिपची व्याख्या म्हणजे नेमकं काय असते आपण त्याबद्दल सुरुवातीला जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो बघा, कंपनी आणि इंटर्न यांच्यामधील व्यवस्था ज्यामध्ये युवकांना व्यावसायिक वातावरणामध्ये प्रशिक्षण मिळावं, अनुभव मिळावा आणि कौशल्य मिळावं यासाठी जे केलं जातं त्याला आपण इंटर्नशिप असं म्हणता येऊ शकतं. आपण इतर कौशल्य विकास विभागाच्या मार्फत जे काम केले जातात त्यामध्ये आणि ह्यामध्ये साहजिकच फरक आहे. ही अप्रेंटिस योजना वेगळी आहे, म्हणजे जी राज्य सरकार जी चालवतात त्या योजनेपेक्षा ही जी योजना आहे तर ती वेगळी आहे. आता याची नेमकी वैशिष्ट्य कुठले आहेत ते आपण जाणून घेऊयात. तर हे 11 महिन्याचा कार्यकाळ आहे का, तर याचा नाही, तर 12 महिन्याचा आहे. आणि ह्यामध्ये व्यावसायिक वातावरणामध्ये तुम्हाला प्रशिक्षण घेण्याची चांगली, अतिशय चांगली संधी मिळते. कोणते विद्यार्थी अप्लाय करू शकतात, तर ज्या विद्यार्थ्यांचं वय 21 पासनं 24 वर्ष आहे, जो विद्यार्थी भारताचा नागरिक आहे, साहजिकच आपण सर्वजण हे भारताचे नागरिक आहोत, त्यामुळं आपल्याला या योजनेचा फायदा हा घेता येऊ शकतो. आता तुम्ही म्हणसाल की सर शैक्षणिक पात्रता काय काय आहे, तर बघा तुम्ही तुमच्या समोर शैक्षणिक पात्रता आहे, अत्यंत सोपी अशी ही शैक्षणिक पात्रता आहे, त्यामध्ये काहीही कठीण असं काही नाही आहे. तुमचं जर 10वी झालेलं असेल, 12वी झालेलं असेल, तुमच्याकडे ITI प्रमाणपत्र असेल, पॉलिटेक्निक डिप्लोमा असेल किंवा कुठल्याही विषयामध्ये ग्रॅज्युएशन झालेलं असेल तरीही तुम्हाला या योजनेचा सहज सहज अगदी सहज फायदा घेता येऊ शकतो. आता मग ह्यामध्ये कुठल्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण घेता येत नाही, तर ज्या विद्यार्थ्यांनी NATS आणि NAPS म्हणजे केंद्र सरकारच्या मार्फत जर एखादं प्रशिक्षण पूर्ण केलेलं असेल तर त्या विद्यार्थ्यांना घेता येत नाही. परंतु प्रशिक्षण योजनेमध्ये, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये बहुतांशी विद्यार्थी हे राज्यातलेच होते, त्यामुळे या योजनेचा फायदा त्यांना घेता येऊ शकतो. आणि कुटुंबाचं उत्पन्न जे आहे तर ते 8 लाखापेक्षा साहजिकच थोडं कमी असायला पाहिजे. कुटुंबातील कोणताही सदस्य हा सरकारी नोकरीवरती नसला पाहिजे. त्याबरोबरच तुमच्याकडे हे ज्या पदवीधर आहेत म्हणजे IIT मधनं किंवा IIM, NLU, त्याबरोबर IISER, NID आणि IIIT पदवीधर नसावा. म्हणजे भारतामधल्या ज्या अत्यंत मोठ्या प्रशिक्षण संस्था आहेत किंवा शिक्षण संस्था आहेत त्यामधनं तुमचं कोणतंही शिक्षण झालेलं नसावं. साहजिकच आपण हा व्हिडिओ बघतोय म्हणजे आपलं तेवढं शिक्षण निश्चितच या दर्जाचं झालेलं नाही आहे, ही गोष्ट आपण तेवढीच मान्य करूया आणि त्यामुळं आपल्याला हे करता येऊ शकतं, सहज आपण याचा फायदा घेऊ शकतो. आता याच्यामध्ये साहजिकच मागच्या 3 वर्षामध्ये CSR फंडावरती जो काही पैसे खर्च होतो त्यापैकी 500 कंपन्यांचा मार्फत हे प्रशिक्षण देण्याच्या साठी सरकारनं करार केलेला होता, टायअप केलेला होता आणि त्यामुळं साहजिकच जे काही सप्लाय चेनमधले काही होते म्हणजे उदाहरणार्थ पुरवठादार होते, ग्राहक होते किंवा विक्रेते होते, यांच्याही माध्यमातून जे आहे विद्यार्थी मित्रांनो आपण जर बघितलं तर ही प्रशिक्षण योजना देण्यात येते. तर एका महिन्याला किती मिळते साहजिक पैसे, तर 500 रुपये त्या ठिकाणी 12 महिन्यासाठी मिळतात. यामध्ये कंपनी किती रुपये देते, तर 500 रुपये देते CSR फंडामधून. तर सरकार किती रुपये देतं, तर ते 4500 रुपये थेट आपल्या DBT खात्यामध्ये येतं. कंपनी जी आहे ते तर या व्यतिरिक्त सुद्धा रक्कम देऊ शकते. साहजिकच 5000 ही खूपच कमी रक्कम असल्या कारणामुळे आपल्या सर्वांना माहिती आहे त्या व्यतिरिक्त खूप मोठी रक्कम जी आहे ती कंपनी देऊ शकते. आता व्यवस्थापकीय खर्च कसा करायचा असतो तर तो CSR फंडाच्या 5% करायचा असतो, अशा पद्धतीचा नियम आहे. याबरोबरच जे विद्यार्थी असतात त्यांना दोन प्रकारचे विमा त्या ठिकाणी लागू होतात. ठीक आहे, म्हणजे एक असते प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि दुसरं असते प्रधानमंत्री SBY, सरकारी प्रीमियम आहे ते सुद्धा विद्यार्थ्यांना मिळू शकतो. तर आता तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर काय करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो, एक तुम्हाला वेबसाईट मी तुम्हाला दिलेली आहे www.pminternship.mca.gov.in या संकेतस्थळाला तुम्हाला भेट द्यायची आहे आणि त्या ठिकाणी आधार KYC करून तुम्हाला नोंदणी करता येऊ शकते. अत्यंत सोपी अशी ती KYC आहे. तुम्हाला 5 संधी दिल्या जातात, त्या ठिकाणी लगेचच तुम्ही कोण्या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर तुमची जी निवड आहे ती लगेच होते, म्हणजे तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये आहात ते सुद्धा बघितलं जात नाही. विशेषतः काही विद्यार्थी जे बॅकवर्ड आहेत त्यांचा या ठिकाणी वेगळा विचार केला जातो. साहजिकच कंपनीच्या माध्यमातून ही आपली निवड होते, आपल्याला ऑफर मिळते आणि लगेचच आपल्याला जॉईनिंग सुद्धा मिळते. ऑफर लेटर असेल किंवा इंटर्नशिप दस्तऐवज असेल तर ते प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला खूप लवकर हे प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याला जे आहे तर ते कंपनीमध्ये जॉईनिंग झाल्याच्या नंतर एक लेटर दिलं जातं आणि जसं तुमचा महिना पूर्ण होतो तुम्हाला प्रमाणपत्र सुद्धा दिलं जातं, त्याचबरोबर तुमचं पेमेंट सुद्धा दिलं जातं. आता एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की इंटर्नशिप योजना आहे ही, यामध्ये इंटर्नशिप म्हणजे रोजगार नाही, तर ते भविष्यातील रोजगाराची हमी या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून मिळत नाही. ही गोष्ट आपण सर्वांनी जी आहे ती खूप काळजीपूर्वक लक्षात घेतली पाहिजे की इंटर्नशिप आहे, इंटर्नशिप म्हणजे रोजगार नाही, तर भविष्यातील रोजगाराची हमी मिळवणे सुद्धा या योजनेच्या माध्यमातून थोडंसं कठीण जाते असं स्पष्टपणे नेहमीच लिहिलेलं आहे. तर तुम्हाला 2 महिन्यांपेक्षा जास्त जर समजा तुम्ही कालावधीपेक्षा जर तिथे गेलेले नसाल तर तुम्हाला ही इंटर्नशिप सोडावी लागते, बरोबर आहे की नाही? तर तुम्ही किती महिने सुट्टे घ्यावेत याबद्दल सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. बाकी ह्या सगळ्या गोष्टी तेव्हा आहेत ज्यावेळेस तुम्ही जॉईन कराल. तर अशा पद्धतीने एक ही योजना आहे, चांगली योजना आहे. तुम्हाला नेमकं काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, तर www.pminternship.mca.gov.in या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही सहज अप्लाय करू शकता. याबद्दल तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते प्रश्नसुद्धा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही कळवू शकता. निश्चितच हे सर्व प्रश्न आणि त्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप आभार. वेळ असेल आणि तुम्हाला आवश्यकता असेल तर या पोर्टलवरती जाऊन व्हिजिट करा, रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशनचा व्हिडिओसुद्धा मी थोड्याच वेळामध्ये पोस्ट करणार आहे. आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार. धन्यवाद.